इथे उपोषणासाठी आणि अनिता कोलते मॅडम आम्ही सर्व उपोषणासाठी आझाद मैदान येथे बसलेलो आहोत आमची प्रमुख मागणी अशी आहे की वंशिकाचे वडील स्वर्गीय रविकांतजी डोंगरे हे सन दोन हजारला तीनला हे यांचा मृत्यू झाला आणि वंशिकाचा जन्म हा दोन हजारला झालेला होता दोन हजार साली तर या गेल्या पंचवीस सव्वीस वर्षामध्ये वंशिकाला तिच्या वडिलांचा कोणताही हक्क हा मिळालेला नाही म्हणजे तीन वर्षाची असताना तिच्या वडिलांचं छत्र हे हरवलेलं आहे आणि तिची आई या वंशिकाचा मानवताचा सांभाळ करत होती आणि ही मानवता ही स्वर्गीय माजी आमदार सुखदेवरावजी डोंगरे जे, जे तिरोळ्याचे आमदार होते जवळपास दहा वर्ष त्यांनी तिरोळा मतदारसं संघामध्ये आमदार म्हणून ते सर्वांना परिचित होते आणि आमदारांच्याच नातीला आज गेल्या म्हणजे पंचवीस वर्षामध्ये न्याय मिळत नाही आणि त्यासाठी आझाद मैदान येथे न्याय मागण्यासाठी यावं लागते ही खरं ला तर संपूर्ण विधानसभा विधान परिषद आणि संपूर्ण मंत्रालयाची महाराष्ट्राची शोकांतिका आहे म्हणजे आमदाराच्या नातीला जर न्याय मागायसाठी आझाद मैदानाला यावं लागतं तर सामान्यांचं काय असा हा प्रश्न आहे आम्ही एन जी ओच्या माध्यमातून हा संपूर्ण प्रश्न आमच्याकडे आला आणि याची संपूर्ण एक आम्ही थोडक्यात सर्वे केला इन्व्हेस्टिगेशन केलं एक प्रायोगिक तत्वावरती आणि त्यामध्ये असं लक्षात आलं की वंशिकाच्या वडिलांची जी काही संपूर्ण प्रॉपर्टी होती तिचा जो काही हक्क होता कारण ती एकटीच आहे तिला काही दोन चार भाऊ नाही आहेत तर ह्या एकट्या मानवताला म्हणजे आज तिला बोलता येत नाही तिला तिचं म्हणजे जेवणसुद्धा हे तिला भरून द्यावं लागतं अशा परिस्थितीमध्ये या मानवताला तिचा जो हक्क होता जो संविधानाने दिलेला तिचा हक्क आहे तो हक्क या संपूर्ण डोंगरे परिवाराने तिला बेदखल केलेला आहे आणि मानवताच्या अठ्ठावीस शाळा जवळपास चार ते पाच जिल्ह्यांमध्ये आहे आणि एवढं मोठं म्हणजे शैक्षणिक क्षेत्रामध्ये हजार लोक या मानवताच्या नावाच्या शाळांमधून बाहेर पडतात आणि या गरीब लेकराला आज आझाद मैदानावर यावं लागलं कुपोषण करावं लागलं स्वतःचा न्याय मागण्यासाठी यावं लागलं कारण ती बोलू शकत नाही जाणार कोणाकडे ना आज या ताई इथं बसलेल्या वनिता ताई का ती त्यांचं तिचं पालन पोषण करणार का न्यायासाठी सरकारी दप्तरामध्ये जाणार आहे आज काय परिस्थिती आहे महाराष्ट्रामध्ये सर्वांनाच माहिती आहे का आपल्याला कितपत न्याय मिळतो आहे परंतु या ठिकाणी आम्ही न्याय मागण्यासाठी आलेलो आहोत मी काही एक सात बारा आपल्याला दाखवतो यामध्ये सुखद्यारावजी डोंगरे यांची पत्नी म्हणजे मानवताची आजी हिचं नाव आहे आणि डायरेक्ट संकेत अनिल डोंगरे याचं नाव आलेलं आहे म्हणजे मानवताचे सुखदेवराव डोंगरेंचे चार मुलं होते चार मुलांपैकी एकटाच नातू येऊन गेलं त्यामध्ये अशा पद्धतीचं यामध्ये गोडबंगाल झालेलं आहे काही सरकारला जमिनी विकल्या गेलेल्या आहेत कारण गोसी खुर्दाच्या प्रकल्पामध्ये जमिनी गेलेल्या आहेत राष्ट्रीय महामार्गामध्ये जमिनी गेलेल्या आहेत तर सरकारनेसुद्धा ह्या जमिनी कशा ॲक्वायर केल्यात कारण यामध्ये सर्व वारसदार होते या वारसदारांना गाफील हो का ठेवलं गेलं आणि शंका आहे की तलाठी मंडल अधिकारी एस डी ओ आणि कलेक्टर इथपर्यंत तर भ्रष्टाचाराचं लोन नाही आहे कारण ही सर्व इन्वॉल्वमेंट असल्याशिवाय सातबारे हे बदलले गेलेले नाही आहेत आणि सरकारने दिलेले पैसे हे आमच्या मानवताला का मिळाले नाहीत हां हा सुद्धा एक प्रश्नाचा म्हणजे प्रश्नार्थ चिन्ह आहे आमची शासनाला माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती आहे कारण फडणवीस साहेब हे गेल्या पंधरा वर्षापासून हे मंत्र म्हणजे मुख्यमंत्री आहेत मंत्रालयामध्ये त्यांचं महाराष्ट्रामध्ये खूप प्रचंड काम करत आहेत काही चांगले निर्णय घेतलेले आहेत परंतु नागपूरची ही म्हणजे लाडक्या बहिणीची ब मुलगी म्हणजे देवाभाऊंची भाची आज आझाद मैदानला आलेली आहे आणि तिने लि म्हटलेलं आहे त्यामध्ये की देवा मामा मला न्याय द्या देवा मामा मला न्याय द्या देवा मामा मला न्याय द्या आणि देवा मामा नक्कीच न्याय देतील अशी आम्ही या सध्या आता पहिल्या दिवशी तरी अपेक्षा व्यक्त व्यक्त करतो कारण देवाभाऊसुद्धा गरी गरिबांचे कैवारी आहे परंतु नागपूरचा हा प्रश्न यासाठी न देवामामांना भेटायला म्हणजे आमचे देवामा नागपूरला असताना आम्हाला मुंबईमध्ये दे देवामामांना भेटायला या यावं लागते म्हणजे हा सुद्धा देवामामांनी आमच्या या मुलीचा विचार करावा आणि देवामामांनी डायरेक्ट या मुलीला भेट द्यावी अशी या ठिकाणी विनंती करतो आणि महसूल विभागाने गृह खात्याने तात्काळ मंत्रालय स्तरावरती कमिटी बसवावी सचिव स्तरावर कमिटी बसवावी आणि याचं डायरेक्ट एखाद्या एजन्सीमार्फत इन्व्हेस्टिगेशन करावं आणि संबंधितांवरती तात्काळ गुन्हे दाखल करून मानवता या, या गतिमंद मुलीला तात्काळ न्याय कसा देता येईल या दृष्टीनं प्रयत्न करावे यासाठी हे उपोषण आहे जिथपर्यंत न्याय मिळत नाही तिथपर्यंत हे उपोषण चालू राहील संकेत डोंगरेसारखा नालायक व्यक्ती तसेच त्या चारुशील डोंगरे ह्यासुद्धा एक महिला आहेत माझी मुख्याध्यापिका आहे या दोघांनी संगणमताने या मुलीवरती या परिवारावरती अन्याय केलेला आहे प्रॉपर्टीच्या हव्यासाखातर अनेक अन्या वेळा अन्याय अत्याचार आर्थिक शोषण केलेलं आहे त्यामुळे यांच्या परिवाराचं संरक्षणसुद्धा हे माननीय मुख्यमंत्र्यांनी द्यावं आणि त्यांच्या घरी त्यांच्यासोबत टाईम हा पोलीस ताफा देण्यात यावा कारण एका महिलेला आणि देवा भाऊंच्या भाचीला प्रोटेक्शन देण्याची जबाबदारी ही सरकारची राहणार आहे आणि नक्कीच माननीय देवेंद्र फडणवीस साहेब माननीय एकनाथरावजी साहेब आणि माननीय साहेब ह्या ह्यासुद्धा नक्कीच या लाडक्या मुली बहिणींना आणि तिच्या त्यांच्या मुलीला न्याय देतील अशी मी इथं आशा व्यक्त करतो आणि हे उपोषण जिथपर्यंत न्याय मिळत नाही तिथपर्यंत असंच चालू राहील आम्ही सरकारला गेल्या दोन अडीच महिन्यापासून सतत पत्रव्यवहार करत आहोत परंतु सरकारचा कुठलाही प्रतिनिधी आमच्यापर्यंत आलेला नाही मंत्रालयाने सुद्धा या प्रकरणाची काय दखल घेतली या संदर्भामध्ये आम्हाला काही कळवलेलं नाही आहे आणि तसंच आमच्या या मानवताला या संदर्भामध्ये कोणत्याही <coughs> सरकारी दफ्तरामधून अजून सध्या तरी कॉल आलेला नाही नमस्ते आज आझाद मैदान मुंबई येथे आम्ही मानवता उर्फ वंशिका डोंगरे हिच्या हिला न्याय मिळण्यासाठी उपोषण आजपासून सुरू कर केलेलं आहे ही नागपूरला असते आणि मतिमंद मुलगी आहे जी स्वतः कुठलंही काम करू शकत नाही तिच्या आईवर ती सगळं डिपेंड असते आणि तिच्या वडिलांची जी प्रॉपर्टी होती जी तिच्या आजोबांच्या वंश तिला मिळाला पाहिजे होती ती अजूनपर्यंत तिला मिळाली नाही तिच्या संख्येत भाऊ आहेत त्यांनी परस्पर ती हस्तांतरित करून घेतली आणि तिचं नाव तिच्या वडिलांचं नाव त्या सगळ्या प्रॉपर्टीमधून काढून टाकलं माझी इथून हीच मागणी आहे की तिचे अधिकार तिचे हक्क तिला मिळावे तिचं पुढचं आयुष्य आहे ते सुखकर होण्यासाठी आज ती या न्याय मागायला या आझाद मैदानाला आलेली आहे नागपूरवरून आली आहे आणि मान्य मुख्यमंत्री साहेब आपले नागपूरचेच आहे तर त्यांनी हा विषय एक जिवाळ्याचा घेऊन तिला कशा पद्धतीने लवकरात लवकर न्याय मिळवून देता येईल हा त्यांनी विचार करावा महसूल खात्यात अंतर्गत मान्य बावनकुळे साहेब आहे त्यांनी सुद्धा आम्ही पत्रव्यवहार ऍक्च्युअल सगळ्यांकडे केलेले आहेत परंतु अजूनही कुठलाही त्यावरती प्रत्युत्तर आम्हाला मिळाले नाही नाही आहे आज मी इथून विनंती करते की जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकरात लवकर या लवकर, मानवताला न्याय देण्यात यावा जोपर्यंत न्याय मिळणार नाही किंवा कुठलेही पुढचे कारवाई होणार नाही तोपर्यंत हे उपोषण इथून असं सुरू राहील की मी आज इथे सांगते मी अनिता योगेंद्र कोलते जी आज मुंबईमध्ये शाळाबाह्य विद्यार्थ्यांसाठी रस्त्यावरती वस्तू विकणारे भीक मागणार अशा मुलांसाठी मी ओपन एज्युकेशन या प्रोजेक्ट मधून काम करते आणि अशातच माझे उपोषण चालू असताना नागपूरला उपोषण झालं त्या अंतर्गत हा विषय माझ्यापर्यंत आला आणि हा विषय आम्ही पडताळून बघितला की याच्यात किती सत्यता आहे काय हे सगळं बघून आम्ही आज या विषयामध्ये हात घालतो एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून मी मान्य मुख्यमंत्री साहेबांना विनंती करते की लवकरात लवकर या मुलीला न्याय देण्यात यावा कारण ती तुमची लाडकी भाची आहे लाडक्या बहिणींची जर मुलगी आहे तर तुमची लाडकी भाची आहे आणि तिने मान्य मुख्यमंत्री साहेबांचा सा फोटो हातामध्ये घेतला की देवा मामा मला न्याय द्यावा आता खरंच देवामामा कितीपर्यंत न्याय देऊ शकतात हे आज आम्ही इथून बघणार आहोत आणि मी इथून आपल्या जनतेला पण विनंती करते की आपण सर्वांनी यामध्ये सहभाग घ्यावा आणि तिला न्याय कसा मिळवून देता येईल तो आपण प्रयत्न करूया धन्यवाद यांनी जसं यांना माहिती पडलं की यांचे नाव सगळे सातबारावरून काढलेले आहेत त्यानुसार त्यांनी प्रत्येक ठिकाणी चौकशी केली गेले पत्रव्यवहार केले परंतु त्यांना कुठलीही दाद कुठल्याही कार्यालयामध्ये हो मिळाली नाही तहसील कार्यालय हो असेल मंडल अधिकारी असेल कुठेही यांना दाद मिळाली नाहीये कारण कुठेतरी मॅनेज केलेलं असं आम्हाला आढळून आलं किंवा कारण की सात बारा जर बघितलं तर सात बारावर फक्त काही एकाच व्यक्तीचं नाव दिसतंय हो तर मग हिच्या आजोबांचे जर चार मुलं आहेत तर चार मुलापैकी मग बाकीचे मुलं गेले कुठे एकाच संख्येत नक्कीच नक्कीच ज्या ज्या म्हणजे जिल्हा पातळीवरून जिथे जिथे हे भ्रष्टपणा झालेले आहे त्याच्या अधिकाऱ्यांवर कारवाई होणे गरजेचे आहे जर सातबाऱ्यावर कोणी हाताने सातबारा तयार करू शकत नाही हा कार्यालयामधूनच निघत असतो आणि एकाच व्यक्तीचं जर नाव तिथे येतं तर नक्कीच तिथे कुठेतरी बंगाल झालेला आहे कुठेतरी मॅनेज झालं हे सगळं लक्षात येतं आणि यांनी जर दाद मागितली तर त्यांना धमक्या सुद्धा दिलेल्या जात आहेत की तुम्ही जर काही केलं तर आम्ही तुम्हाला म्हणजे तुमचं वाईट करू किंवा जे असेल ते जिवे मारण्याची धमकी वगैरे ते खरंतर चुकीचं आहे एक ती म्हणतं मुलगी तिला तिचा ती न्याय द्यायला हरकतच काय आहे प्रॉपर्टीवरचं एवढा लोप करून जर एखाद्या मुलीवर तुम्ही अंध्याय करता तर चुकीचं आहे मी माझ्या मुलीचे हक्कासाठी मला न्याय पाहिजे बाकी बाकीचे सर्व योगेंद्र सर अजून अनिता मॅडमने सांगितलाच आहे त्याप्रमाणे त्यांच्या मी सहमत आहे त्या गोष्टीने आणि म्हणूनच माझी मुलीचे जो हक्क आहे डोंगरे परिवाराने माझ्या मुलीवर अन्याय केला आहे जसं संकेत डोंगरे नातू आहे तशीच माझी मुलगी बी नाती नाही त्याला जो आहे तो वंचिकालाही भेटला पाहिजे ना त्याला ऐकला कशाला म्हणून मी त्या न्यायासाठी मी विनंती करते धमकी असा आहे की माझी मुलीच्या प्रॉपर्टीमध्ये त्यांना काही द्यायचं नाही आहे म्हणून ना। ते त्याचं म्हणून आले संकेत डोंगरे आहे तो असं मन हेच नाही आहे की मला माझी मुलीला म्हणतो की माझा संकेत संकेत डौ, डोंगरे म वंशिकाचे मोठे वल्लांचा मुलगा हां तर ते आम्हाला धमकी देतात की तुम्ही म तुमच्या मुलीला काही भेटणार नाही असे म्हणून आले